जय श्रीराम मित्रांनो, आपण आज श्लोक डेअरी फार्म वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, संभाशेठ घुसळे तसेच शिवाशेठ घुसळे यांच्या फार्मवर आलो आहोत आणि यांच्या फार्मवरील मित्रांनो गाईचे दर जाणून घेणार आहोत.
बाहेर बाहेर काय आहे? पाणी आहे का आपल्या इथं?
तत्पूर्वी मित्रांनो आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
दूध होतं याच्यात. जोरात लोकं ना. आज उशीर झाला असतं.
संभाशेठ यांच्या फार्मवर आज भरपूर गाय उपलब्ध आहेत आणि त्यामध्ये वेलेले गायी आहेत, त्यामुळे तुम्हालाही फायदा होऊ शकतो. डायरेक्ट दुधाचं मोजमाप करून गाई खरेदी करू शकता. अशा स्वरूपाच्या गायी आहेत.
थांबा, थांबा.
गोठ्यातील गाई पाहू आपण. श्लोक डेअरी फार्मचं वैशिष्ट्य मित्रांनो, दुधाचं मोजमाप करून दिलं जातं इथं. पाहताय अशा मोठ्या मापाच्या गायी आहेत आणि या गायीची खासियत मित्रांनो, दुधाचं मोजमाप करून तुम्हाला या गायी उपलब्ध होऊन जातात. कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या गायी खरेदी करू शकता. पाहताय खूप मोठ्या प्रमाणात वेलेल्या गायी उपलब्ध आहेत आज गोठ्यामध्ये. पाहताय मोठ्या मापाच्या गायी असतात, त्यामुळे दुधाची क्षमता सुद्धा भरपूर असते यांच्याकडे.
चल मला
जय श्रीराम संभाशेठ.
जय श्रीराम.
आज किती गायी आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे टोटल 11 गाय आहेत आणि कालवडीमध्ये पण 6 कालवडी आहेत उपलब्ध.
6 कालोडी आहेत का?
हो.
तर आपल्याला प्रत्येक गायचा दर जाणून घ्यायचा आज संभाशेठ.
हो.
आणि विशेष म्हणजे आपल्याकडे आज वेलेले किती आहेत?
आज वेळेला आपल्याकडे 7 गाय येतात.
7 गायी आहेत. तर 7 गाय वेलेले, तुम्ही गॅरंटी कशाची देता?
दुधाची सडाची दुधाची पूर्णतः खात्री आहे.
हा, आणि वेलेले असेल तर पूर्णतः मोजमाप करून देताय.
तर दुधाची खात्री आहे. हो, दोन टाइम दूध मोजून देऊ आपण.
हा संभाशेठ, ही 1 नंबरची गाय आहे, काय दर लावला हिचा?
ही आता गाभण मध्ये आहे, ही एकदम टॉप क्वालिटीची गाय आहे.
हा
मोठ्या भावनगर बेडलाईनची गाय बघू शकता. हिचे आपण 1,11,000 रुपये किंमत लावलेली आहे. हिचे फायनल 1,01,000 रुपये घ्यायचे आपल्याला.
हा,
एकदम फुल टॉप क्वालिटीची गाय आहे.
2 टायमाचं मोजमाप करून देताय.
नाही, वेलेली नाही ना ही, गाभण गाय आहे सध्या. हो, गाभण गायची
गाभण गाई आहे ना? गाभण गाय असेल तर गॅरंटी कशात देतो आपण?
सडाची ना अंगाची गॅरंटी फुल 100% खात्री देतो.
100% खात्री देतो. पाहताय मित्रांनो, खूप मोठ्या मापाची गाय आहे.
इकडे घ्यायची का?
काशेचा आकार पहा आणि गाई बाहेर घेऊन दाखवतो तुम्हाला.
बाहेर घ्यायची ना, बाहेर
तर गाय पहा, खूप मोठ्या मापाची गाय आहे ही.
घे, चल घे. धर, घे, बाहेर घे. बाहेरच घ्यायच्यात गाया. 1 नंबर 2 नंबर.
पाहताय ही 1 नंबरची गाय आहे मित्रांनो.
आता तुम्ही आता पोचतो एकदम एकदम टॉप क्वालिटीची गाय आहे, मोठ्या मापाची एकदम.
पाहताय खूप मोठ्या मापाची गाय आहे. अशी गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. खूप क्वालिटी गायला पहा.
शांत स्वभाव बघा.
शांत स्वभावाची आहे आणि गायची 100% खात्री राहते आणि विशेष गॅरंटी सडाची आणि अंगाची दिली जाते न वेलेल्या गायची.
हो,
आणि वेलेली जर गाय असेल
गायचं माप बघा, खाली कास आकार बघा, मस्त माथ दाखवा गायचं.
पाहताय या अशा पद्धतीची गाय आहे.
खूप टॉप क्वालिटीची गाय, एक नंबर मध्ये गाय आहे. हिची 1,01,000 रुपये फायनल किंमत सांगितलेली आपण.
फायनल सांगितली ना?
हो, फायनल किंमत 1,01,000 रुपये.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. गाय पहा, गायचा माथा, अशा स्वरूपाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही गाय खरेदी करू शकता. पाहता काशीचा आकार, ही एक नंबरची गाय आहे. शेट काय होईल म्हणले फायनलीचं?
म्हणजे फायनल 1,01,000 रुपये होतील.
फायनल 1,01,000 रुपये होते.
1,000 रुपये होतील.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता.
बांध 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 बांध.
पाहता गायची क्वालिटी पहा. खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. संभाशेट्टी 2 नंबरची गाय आहे ना?
हो, ही 2 नंबरची गाय आहे. येते ना बाहेर येते गाय बघा ना, वेलेली आहे, खाली कारवड आहे तिला.
पाहता मित्रांनो, गायची क्वालिटी पाहून घ्या.
कारवड घ्या, मच्छा घ्या, वासरू घ्या, मागं माग वासरू घ्या पुढं. आणा आणा बाहेर आणा वासरू, आणा कारवड सोडून घ्या. हातला हातला. शांत स्वभावाची गाय एकदम, बघू शकता.
पाहता मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाय आहे.
खाली कारवड पुढे पुढे घ्या, मग कारवड पुढे घ्या, पुढे घ्या, कायचं पलीकडून घ्या ना. हे 2 नंबरची गाय आहे.
हा, किमतीच कसं आहे संभाशेट्टीचं?
या गायची आपण 63,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. फायनल 58,000 रुपयाला द्यायची.
58,000ला फायनल द्यायची.
हो, फायनल 58,000. 2 टायमाचं 10 लिटर दूध मोजून दिलं जाईल.
पाहता मित्रांनो, या अशा स्वरूपाची गाय आहे.
धाराची पूर्णतः खात्री, एकदम शांत स्वभावाची गाय. 2 टायमात दूध मोजमाप करून दिलं जाईल या गायचं. वेलेली आहे ना, खाली कारवड आहे, प्लस पॉईंट.
कालोडे खाली.
हो, खाली कारवड आहे.
मित्रांनो, वेलेली गाय असेल तर दुधाचं मोजमाप करून दिलं जातं. शक्यतो 2 टायमाचं 3 टायमाचं मोजमाप करून घ्या, 100% खात्री दिली जाते दुधाची.
ही 2 नंबरची गाय.
2 नंबरची गाय.
हो हो, फायनलची 58,000 रुपये किंमत होईल.
फायनल काय आहे संभाशेट्टीचं? 58,000 फायनल किंमत होईल.
हो हो,
मित्रांनो 58,000 तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे.
घे वासरू घे, वासरू बांधा बाहेर, बाहेर बाहेर बांध, चला
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
बाहेर बांधा, 5 मिनिट चला, हा बांधा 5 मिनिट चला. डबल
अशा स्वरूपाची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
न्या न्या न्या, अहो न्या राव तुम्ही ते गाय लय.
संभाशेठ, ही 3 नंबरची गाय आहे, काय सांगता याचं?
हो, ही रात्री खाली झालेली आहे, रात्री खाली झालेली, कारण ते खोंड झाला रात्री एक 7-8 वाजता वेली गाय.
हा हा,
हिची किंमत आपण टॉप क्वालिटीची गाय एकदम 71,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. हिला 65,000 रुपयाला आपल्याला फायनल द्यायची. मोठ्या मापाची गाय
65,000ला फायनल द्यायची.
फायनल द्यायची. एकदम शांत स्वभावाची गाय, टॉप क्वालिटी मध्ये गाय एकदम बघा,
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. खरेदी करायचं असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. आणि शांत स्वभावाची, हात घालून दाखवा संभाशेठ.
एकदम शांत, त्याची काय अडचण नाही. कसं पण काढा, दूध काढा
पाहता मित्रांनो, गायची क्वालिटी पाहून घ्या.
बस.
अशा स्वरूपाची शांत स्वभावाची गाय आहे. सध्या किती दूध आहे म्हणले?
तिला 12 लिटरची खात्री आहे.
12 लिटरची फुल खात्री देत आहे.
हो, आता चिकी चालू आहे आता 5-5 लिटर. रात्रीच खाली झाली गाय. 65,000 रुपयाची फायनल किंमत आहे, फायनल.
65,000 फायनल.
इकडे जोडा 5 मोठे माम.
5-5 लिटर चालू आहे. 10 लिटरची फुल गॅरंटी देत आहे, मोजमाप करून देत आहे.
हा हो, फुल गॅरंटी 10 लिटरची, मोजमाप करून देऊ 10 लिटरचं.
पाहताय मित्र, तुम्हाला खरेदी करायचं असेल शक्यतो मोजमाप करून घ्या, म्हणजे 100% खात्री तुम्हाला जागेवर मिळून जाईल. कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. चालेल, जाऊ द्या आतमध्ये.
चल जाऊन दे माम.
काय फायनल म्हणले हिचं?
जे 65,000 रुपये फायनल किंमत आहे.
65,000त मित्रांनो ही गाय तुम्हाला उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
4 नंबर
संभाशेठ, ही 4 नंबरची गाय आहे, काय सांगितलं हिचं?
हे टॉप क्वालिटी मध्ये व्हाईट मध्ये गाय आलेली आहे.
हा, किमतीच कसं होईल?
काजळी गाय, काजळी बघू शकता, एकदम शांत स्वभावाची गाय आहे.
हा,
हिची किंमत आपण फक्त 65,000 रुपये लावलेली आहे. 61,000 रुपयाला फायनल द्यायची.
65,000, 61,000ला फायनल द्यायची.
हो, फायनल द्यायची.
किती दिवस बाकी सर?
हिला एक 5 ते 6 दिवस बाकी आहेत.
6 दिवस बाकी. पाहताय मित्रांनो, वन कलर मध्ये काही उपलब्ध आहे, म्हणजे प्युअर व्हाईट आहे, डोळे काळे आहेत, नागपुडी काळी आहे.
काजळी गाय मध्ये, व्हाईट काजळी मध्ये गाय,
पहा, हे पहा, डोळे काळे आहेत, नागपुडी काळी आहे, नख काळी आहेत आणि गायची क्वालिटी पहा.
शेप गोंडा काळा
अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल काय होईल म्हणले सर फायनल?
फ्री अशी गाय. हिची किंमत फक्त 61,000 रुपये फायनल लावलेली आपण.
61,000त गाय उपलब्ध आहे मित्रांनो.
हो,
कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहता अशा क्वालिटी,
10 प्लस दूध पण देईन, काय अडचण.
कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
4 नंबरची गाय येत नाही, येत नाही लवकर अशी गाय.
4 नंबरची गाय व्हाईट कलर मध्ये प्युअर,
हाय हा
पाहता प्युअर व्हाईट मध्ये गाय आहे मित्रांनो.
4 नंबर.
चल, ही चार दात कालवड आहे.
5 नंबरची कालोड आहे. काय सांगितलं?
दुसऱ्या हाताला तर खाली येत आहे, पहिल्यांदा दिलेलं आहे तिने एक.
हा हा हा
तिचे आता आज जायची, तिची आपण 50,000 रुपये किंमत सांगितलेली आहे फक्त, आणि तिचे 45,000 रुपयाला आपल्याला फायनल द्यायची.
हा हा
एक महिना वेळ आहे.
45,000ला फायनल द्यायची.
हो हो
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची कालोड आहे आणि पहिला रुई.
हा, एक महिना नाही नाही, दुसऱ्या हाताला, दुसऱ्या हाताला.
लगेच कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. दुसऱ्या येताला आहे का?
हो, दुसऱ्या हाताला.
दूध किती राहील म्हणले?
तिला 10 लिटर दूध राहील.
ओके मित्रांनो, करा.
एक महिना तिला वेळ आहे.
आंबा शेठ, ही 6 नंबरची गाई आहे.
हा हो हो, हिच्या आपण 63,000 रुपये किंमत लावली.
काय लावता किंमत?
ही गाय पण रात्री खाली झालेली घ्या.
रात्र वेलेली आहे.
हो, रात्री वेली ही, हिला खाली कारवड झालेली आहे. एकदम दुसऱ्या हातामध्ये गाय आहे, शांत स्वभावाची गाय एकदम.
किमतीच कसं होईल सर?
किमतीची जे 58,000 रुपये फायनल किंमत आहे. एकदम मजबूत गाय आहे, बघू शकता.
58,000 फायनल होईल.
हो हो, शांत स्वभावाची. बघू शकता गायचं कास आकार दाखवा गायचा कसा आहे.
पाहताय मित्रांनो, गायचे काशीचा आकार पाहून घ्या, गायची क्वालिटी पहा.
6व्या नंबर मध्ये गाय आहे.
पाहताय काशीचा आकार. दूध किती आहे सर सध्या आता?
हिला 10 प्लस दूध राहील. लिटर आता चिक काढून दिलं जाईल.
10च्या पुढे दूध राहील ना.
हो, कास आकार बघा ना तुम्ही गायचा,
पाहताय मित्रांनो, ताजी वेलेली गाई आहे.
रात्री खाली झालेली आहे.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. गायची क्वालिटी पहा, काशीचा आकार पहा.
फक्त 58,000 रुपयाला फक्त फायनल द्यायची.
ज्याला जास्त दूध हवंय त्याच्यासाठी ही गाय उपलब्ध आहे. लगेच कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. पाहताय, मोठ्या कुटुंबातील लोकांना ही गाय परवडन अशी गाय आहे. कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करा ही. पाहताय,
चल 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 बरं चल,
अशा स्वरूपाची गाय आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. खूप मोठ्या मापाची गाय आहे. काशीचा आकार सुद्धा मोठा आहे.
फक्त 58,000 रुपये किंमत तिची.
फक्त 58,000 गाय उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
चल चल, बांधते बसरा बाबा, चला
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे.
बस
काशीचा आकार पाहून घ्या.
बस बस, घे आत चल. 6 नंबर झाले.
सांबा शेठ, ही मोठ्या मापाची गाय आहे आणि 7 नंबरची गाय.
हो हो,
काय दर लावताय सर?
आईचा दर आपण 65,000 रुपये सांगितलेला आहे.
हा,
वेल्ली खाली कारवडीला बघू शकता, एकदम शांत स्वभावाची गाय आहे.
वेलेली का?
वासरू आता तरी पण एवढी गाय शांत आहे. तिचे 10 लिटर दूध दिला, 2 टाइम काढून दिलं जाईल,
2 टायमाची 10 लिटरची गॅरंटी देताय.
फुल गॅरंटी.
खाली काय गोरा आहे का कालोड आहे?
खाली कालवड आहे.
कालोड आहे ना.
हो हो,
पाहता मित्रांनो, गाय खूप मोठ्या मापाची आहे. पाहता,
60,000ला फक्त उपलब्ध आहे. तिचे 10 लिटर दुधाची फुल खात्री आहे.
60,000 देत आहे फायनल.
हो, 60,000ला फायनल देऊन टाकू.
पाहताय मित्रांनो, 7 नंबरची गाई आहे. लगेच कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता.
वशीन बघा गाईचं, अशीच आकार बघा,
तिचा काशेचा आकार पहा, वशिंड पहा,
दूध पिळायला पण एक नंबर सोपे आहे एकदम.
पाहताय अशा स्वरूपाची गाई आहे.
हलकी आहे. बघू शकता, 4 4.5 ठिकाणी आहे, एकदम एकदम व्यवस्थित आहे. काहीच अडचण नाही, शांत स्वभावाची गाय एकदम.
पाहताय अशा स्वरूपाची गाई आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
बरोबर बरोबर, चला बस सोड माग,
पाहताय
बस बस.
गाईची क्वालिटी पाहून घ्या मित्रांनो.
7 नंबरची गाय, मोठ्या माल या.
7 नंबरची. संभाशीट, ही 8 नंबरची गाई आहे. काय दर लावला हो?
हा, ह्या गायची आहे ना आपण 45,000 रुपये किंमत लावलेली आहे, वेलेली आहे. आता इकडे 7 लिटर दूध चालू आहे.
7 लिटर चालू आहे.
हो, तिला 40,000 फायनल द्यायची आपल्याला.
45,000 लावले.
हो,
40,000 फायनल द्यायची. पाहताय मित्रांनो, 40,000 तुम्हाला ही गाई उपलब्ध आहे. काशीचा आकार पाहून घ्या. अशा स्वरूपाची गाई, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
किंमत
संभाशेठ, ही प्युअर काळी गाई आहे. काय लावला दरीचा?
हो, ही वेलेली, हिला आता 8 लिटर दूध चालू आहे.
हा
हे वासरू तिचं, वासरू तिथे
पाहता मित्रांनो, ही वासरू आहे तिचं. काय होईल सर फायनलीचं?
याचे आहे ना आपण फक्त आता 65,000 रुपये किंमत लावलेली आहे. एकदम शांत स्वभावाची गाय हिला.
65,000 लावले.
हो, आणि 60,000 रुपयाला फायनल द्यायची. बघू शकता गाय एकदम शांत स्वभावाची, वासरामुळे तिला वेळ लागत होती. शांत स्वभावाची गाय एकदम.
मित्रांनो 9 नंबरची गाई आहे.
60,000 फायनल द्यायची. हो, 9 नंबरची गाय.
हा
8 9 हे.
संभाशेठ, ही 10 नंबरची गाई आहे.
हा, हे गायचा आता विषय असा आहे, हे गायचं आता वासरू आता डेट झालेलं आहे.
काय सांगता याचं? हा
हे गायचं मग आता निलडीमध्ये गाय ही, हिची किंमत 80-85 हजार आपण सांगितली होती, पण ह्या गायचं वासरू डेट झाल्यामुळे याची किंमत डायरेक्ट रिव्हर्स होती. गिर गायचं वैशिष्ट्य म्हणजे वासरावर गाय असते.
हा संभाशेठ, काय झालंय म्हणले या गाईचं?
ह्या गायचं वासरू आता आहे ना जुलाब झालाय त्याला, आणि ती गायचं वासरू डेट झाले आता, वारले ते वासरू. हो, उष्णतेमुळे जरा हे झालंय.
उष्णतेमुळे झालंय. हा
त्या गायची किंमत आपण फक्त 30,000 रुपये लावलेली आहे. कारवडीच्या भावात गाय लावलेली आहे, त्या गायला 30,000 द्यायचे.
हा
त्या गायचा आता भोत करणार आहे आपण, वासराचा भोत चालू आहे करायचं काम.
हा हा मित्रांनो, ते गाईचं वासरू वारलेले म्हणजे मेलेले, त्याचा आता भोत करून दूध काढण्याचा प्रयत्न चाललाय. पण तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर कमी बजेटमध्ये गाय उपलब्ध आहे.
हे हा 30,000 फक्त
लेलेडीमध्ये गाय फक्त 30,000 तुम्हाला उपलब्ध आहे. 10 लिटरच्या आसपास दूध देईल, पण चालू आहे दूध.
चालू आहे दूध त्याला.
म्हणून अचानक वासरू वारल्यामुळं किंमत कमी झाली गायची. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
सर, ह्या गायचं काय सांगितलं? सर, ही टॉप क्वालिटीची गाय आहे, काय किंमत सांगितलं हिचं?
ह्या गायची आहे ना आपण आता किंमत म्हणजे आहे ना आपण हे पिंपरी चिंचवड इथं आहे ना आपलं मंचर इथं आहे ना शेतकऱ्याला दिलेली ही गाई.
हा, कितीला दिलेली?
ही 70,000 रुपयाला गाय दिलेली, सेल झालेली.
मित्रांनो, ही टॉप क्वालिटीची गाय आहे. अशा पद्धतीची तुम्हाला हवी असेल तर संभाजी यांच्याकडे उपलब्ध असतात. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
हिला 15 दिवस वेळ आहे,
पाहताय काशेचा आकार गायचा, गायचा माथा पहा, वशिंड पहा.
हो.
गाय खरेदी करायची असेल अशा स्वरूपाची तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. कितीला दिली म्हणले?
ही 70,000 रुपयाला दिलेली.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीच्या गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. ही गाय ऑफरमध्ये आहे मित्रांनो. देशी गायचं वैशिष्ट्य असं असतं, एखाद्या वासरू वारल्यानंतर थोडासा दुधाला त्रास देऊ शकते, पण ज्याला ऍडजस्ट करायची सवय आहे, म्हणजे अशा गाई सांभाळायची सवय आहे, त्यांनी लगेच कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा.
इथे गाडी तो गाडी आणलं सर.
आता सध्या दूध काढून देते का?
हा, दूध काढून द्यायला काय अडचण नाही, पुढे बोट ठेवायचा, दूध काढायचं लगेच.
हा, चालतंय. संभाजी शेठ, कालोडी किती येतो आज आपल्याकडे?
आज आपल्याकडे टोटल 6 कारोडे आहेत.
6 कालोडीत.
हो,
हा, त्यामध्ये ही पांढरी कालोड काय सांगितलं?
या पांढरी कारोडीची आपण आहे ना 13,000 रुपये सांगितलेले, 11,000 रुपयाला ही फायनल द्यायची.
हा, फायनल द्यायची.
हो
ओके. हा, कांक्रेज मधली.
हो, काकरेस मधली आहे ती, तिची आपण 31,000 रुपये किंमत सांगितलेली आहे.
हा
कपिलामध्ये कारवड आहे ती.
हा हा
या इकडे पुढे या. कपिलामध्ये कारवड आहे, तिचे 31,000 रुपये सांगितलेले आहे, तिला एक 28,000 रुपयाला फायनल द्यायची.
हा, हिच
ही मोठ्या मापाची कालवड आहे, ही आता थोडी खराब आहे थोडी, त्याच्यामुळे तिची किंमत आपण फक्त 17,000 रुपये लावलेली आहे.
हा हा
तिला 16,000 रुपयाला फायनल देऊन टाकू, 16,000 रुपयाला.
द्यायची. हा, तर या कालोडी
हे सरासरी कारवडींचा रेट 15,000 रुपये रेट आहे. 4 काढ दाखवा, 4 काढ उठ.
15,000 रुपयाने सरासरी का?
हो हो, दाखव,
पाहताय मित्रांनो,
उठा.
या 1.5 वर्ष वयाच्या कालोडी आहेत जवळजवळ.
हो, 1.5 वर्ष वयाच्या कारवडी आहेत.
पाहताय अशा स्वरूपाच्या,
4 कारवडी उपलब्ध आहेत, दाखव 4 कारवडी.
1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर.
या इकडून, या जवळ या.
पाहताय कालोडीची क्वालिटी पाहून घ्या. कानाचा आकार पहा, माथा पहा. ही 1 नंबर, ही 2 नंबर, 3 नंबर कालवड. पाहताय
या 4 कारवडीचा ग्रुप आहे.
4 नंबर कालवड, या लाल कालवड फक्त 15,000 देत आहे का?
लाल कारवडी 4 15,000. हो, 15,000 रुपयांनी. आणि सर्व चार चार एकाच मालकाने घेतल्या तर ऑफर मध्ये 51,000 रुपयाला 4 कारवडी आपण देऊन टाकू, एक 12,500 रुपयाच्या भावाने.
हा, 12,500च्या भावाने देत आहे.
हा 51,000 रुपये मध्ये.
संभा शेठ, आणि देशी गाई
ही देशी गाय आहे ना, हिची 25,000 रुपये आपण किंमत केलेली, 21,000ला फायनल हा देऊन टाकायची.
25,000 केली, देऊन टाकायची. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असतील तर स्क्रीनवर नंबर दिला, लगेच कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे गाई खरेदी करा.
हिला एक 20 दिवस टाइम आहे.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचं दुधाचं मोजमाप करून दिलं जातं. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. पाहता मित्रांनो, हे काय पाणी काम चाललं आता. किती झालं म्हणजे रात्री खाली झाली. वेल्यानंतर चिक्की काढायचं समज पूर्ण खाली करायची 2 दिवस म्हणजे कॅल्शियम उतरत नाही. पाहता मित्रांनो, गायचं एक टायमाचं एवढं दूध आहे. फक्त दोनच सडे पिळलेत का? अजून पिळायचे. पाहता मित्रांनो, किती दिली एक टायमाला? दिली ना? पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता आणि स्वतः या, स्वतःच्या हाताने गाय पिळा, 2 टाइम 3 टाइम 4 टाइम गाय खरेदी करा. 100% खात्री जागेवर मिळून जाईल तुम्हाला. वेलेल्या गायच्या मित्रांनो मोजमाप करून दूध दिलं जातं. हे लात उतरत नाही, बाकीच्या अडचणी तयार होत नाही. गायचं दूध एक टायमाला एवढं आहे. तीन साडे एक तर पाजायला. किती दिवस आहे का? 5 दिवस आज दूध तयार झालं म्हणायचं.